अजित देशमुख हे साजगाव ग्रामपंचायतीमध्ये गेल्या दोन दशकांपासून प्रतिनिधित्व करीत असून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी ते रात्रंदिवस तत्पर असतात. त्यामुळे साजगाव सारसनगाव हा त्यांचा होमग्राऊंड ओळखला जातो. आतकरगाव पंचायत समिती गणातून परिवर्तन विकास आघाडीमधून अजित देशमुख यांच्या पत्नी देवयानी देशमुख यांची तर जिल्हा परिषद गटातून श्रद्धा अंकित साखरे यांची उमेदवारी जाहीर झाली असून रविवारी साजगाव येथील हनुमान मंदिरातून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर साजगाव आणि सारसन गावामध्ये घरोघरी जाऊन त्यांनी गाठीभेटी घेतल्या आहेत. यावेळी महिलांनी दोनही उमेदवारांचं औक्षण करीत जोरदार स्वागत केले. परिवर्तन विकास आघाडीतून नितीन सावंत यांनी माजी आतकरगाव जिल्हा परिषद गणातून उमेदवारी जाहीर केल्याबद्दल आभार मानले. साजगाव सारसनमध्ये घरोघरी जाऊन त्यांनी गाठीभेटी घेतल्या. तसेच मंगळवार दिनांक वीस जानेवारी रोजी उमेदवारी अर्ज भरणार असून परिवर्तन विकास आघाडीतील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार श्रद्धा अंकित साखरे यांनी केले आहे.
अ, परिवर्तन विकास आघाडीमधून माननीय श्री नितीनजी सावंत यांनी आमची तिघांचीही अ, उमेदवारी जाहीर केलेली आणि जाहीर केल्यानंतर आम्ही दारोदारी अ, प्रचार केला. उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलाय. प्रत्येक घरी औक्षण केलं जातं. सगळेजण म्हणतात की तुम्ही निवडूनच येणार आणि आम्हाला तुम्हीच पाहिजे. त्यामुळे एक प्रोत्साहन भेटतोय आम्हाला फिरायला. आणि येत्या मंगळवारी वीस तारखेला सकाळी अकरा वाजता आम्ही फॉर्म भरतोय. तर सगळ्या मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करते की तुम्ही सगळेजण आमच्या फॉर्म भरायला या.
तर साजगाव सारसनमधील महिला तरुणांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केल्याबद्दल आतकरगाव पंचायत समिती गणाच्या उमेदवार देवयानी अजित देशमुख यांनी कृतज्ञता व्यक्त केली. शिवाय त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन देखील केले आहे.
खूप छान भेटतो प्रतिसाद, सगळ्यांचा सहवास भेटतोय आणि सगळे एका अं, म्हणजे घ- घरोघरी प्रचार करताना सगळेजण औक्षण करून आमचं स्वागत करतायत आणि अं, सगळ्यांचा खूप सपोर्ट आहे. येथे वीस तारखेला मी अर्ज भरतोय आणि मतदारांना असं आव्हान आहे की सर्वांनी वीस येत्या वीस तारखेला अं, मोठ्या संख्येने उपस्थित राहावं.
Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.